रेशीम दोरखंड चांदीचा पेला, बाबासाहेबांनी विहिरीतून पाणी काढलं, सोलापुरातील आठवणी. बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज आहे. देशभरात मध्यरात्रीपासूनच मोठ्या उत्साहात महामानवाला वंदन करण्यासाठी भीम अनुयायी रस्त्यावर उतरल्याचं बघायला मिळतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना आज अभिवादन करत असताना त्यांच्या असंख्य आठवणी आजही भारतीयांसाठी पूजनीय आहेत. असंच अमूल्य ठेवा सोलापूरकरांनी जपून ठेवला आहे. महामानवाच्या एकोणीसशे सदतीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सोलापूर दौऱ्यावर होते. बाबासाहेबांच्या या दौऱ्याच्या स्मृती सोलापूरकरांनी आजही जपून ठेवल्या आहेत. त्यांनी अक्कलकोट तालुक्यातील वळसंग येथे सोलापूर जिल्हा लोकर बोर्डाने विहीर बांधली होती. लोकांनी या विहिरीतून पाणी काढण्याची विनंती बाबासाहेबांना केली. लोकांच्या आग्रहाखातर रेशीमच्या दोरखंडाने चांदीच्या पेल्यातून बाबासाहेबांनी पाणी काढले. त्यावेळी अक्कलकोट तालुक्यातील वळसंग येथे सोलापूर जिल्हा लोकर बोर्डने विहीर बांधली होती आणि बाबासाहेबांनी त्यानंतर स्वतः हे पाणी प्राशन केलं. तेव्हापासून आज तागायत वळसंग गावातील हजारो नागरिक या विहिरीतील पाण्याला अमृताहून अधिक महत्त्व देतात. वळसंग येथील ऐतिहासिक क्षणावरून विहिरीला आंबेडकर बावडी असं नाव देण्यात आलंय. वळसंग येथील आंबेडकर बावडी विहिरीवर आजही भीम अनुयायी भेट देतात. नुकतंच या विहिरीवर प्रशासनाच्या वतीनं डोम देखील बांधण्यात आले. बाबासाहेबांच्या दौऱ्यांची अशीच आठवण सोलापुरातील पसलेलू कुटुंबाने जपून ठेवली आहे. चौदा जानेवारी एकोणीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सोलापूर दौऱ्यावर होते. त्यावेळी फॉरेस्ट भागातील गंगानिवास येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुक्काम केला. सकाळी याच घरात बाबासाहेबांनी नाश्ता केला. या आठवणी जपत ज्या ताटात बाबासाहेबांनी नाश्ता केला ते ताट, ग्लास, वाटी, कप असे सर्व साहित्य पसलेलू कुटुंबाने मोठ्या अभिमानाने जपून ठेवले. भीम अनुयायी देखील मोठ्या कौतुकाने या गंगानिवासला भेट देतात. बाबासाहेबांच्या अशा स्मृती आपल्या घरात असल्याने अभिमान वाटतो, अशी प्रतिक्रिया पसलेलू कुटुंबीय व्यक्त करत आहेत.
मी सिद्धाराम वाघमारे, अं, माझी पत्नी हा एक नंबर वार्डचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, जाई सिद्धाराम वाघमारे. प्रथमतः आपण आला त्या भीमनगरमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आता तुम्हाला इथे इथं जर सांगायचं असलं तर आमच्या पूर्वजांनी ज्या काळामध्ये आम्हाला सांगितलं गेलं, आम्ही वाचनामध्ये जे सांगितलं गेलं, सव्वीस जानेवारी एकोणीसशे सदतीस साली बाबासाहेब भीमनगरला येऊन स्वतः विहिरीचं उद्घाटन करून आणि चांदीच्या ग्लासमध्ये पाणी पिलेले होते. त्याचं कारण असं होतं की कारण पूर्वीच्या काळी अस्पृश्यता लोकांना आम्हाला पिण्यामध्ये अस्पृश्यता भरपूर होती आणि आमच्या समाजामध्ये त्या लोकांना पाणी पिण्याची टंचाई होती. त्यामुळे बाबासाहेबला आणून स्वतःच्या विहिरीचं उद्घाटन करून घेतलं आणि त्यावेळेस बाबासाहेब स्वतः विहिरीचे उद्घाटन केल्यामुळे त्या तेव्हापासून आतापर्यंत भीमनगरमध्ये तेच पाणी पितात. आणि त्या कालांतराने आम्ही त्या विहिरीचं असं की सु- हे सुशोभन असं करता की येणाऱ्या पिढीसाठी ऐतिहासिक प्रेरणाभवन निर्माण व्हावं आणि बाबासाहेब त्या कसे आले आणि काय गेले ही माहिती त्या येणाऱ्या पिढीला निर्माण व्हावी, त्यासाठी आम्ही सुशोभन काम पण करत आहोत. मी मला जे पूर्वजांनी जे सांगितलं त्याच्या माहितीनुसार मी सांगतो, कारण श्रमदानातून हा विहीर खणली गेलेली आहे पूर्वजांच्या. स्वतः क- दिवसाभर जसा वेळ मिळेल पूर्वजांना, जसं म्हणजे वैयक्तिक जसं तुम्हाला श्रमदान केलं जातं आपल्या वेळेनुसार, तसं भीमनगरच्या लोकांनी श्रमदान करून विहीर खणली गेली. त्यांच्या काळात आमचे जे पूर्वज लोक होते, बाबासाहेब अं, येणार होते असं त्यांना कळल्यानंतर सोलापूरला त्यांनी त्यांना निमंत्रण देण्यासाठी काही पूर्वज लोक गेले, तर बाबासाहेब बैलगाडीतून त्यावेळेस असं आलं तर आम्हाला समजतं आणि पूर्वजांच्या माहितीनुसार.
Bureau report, S B N Marathi, Solapur.